Lagnanatar hoielach prem या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. तर आता इथे विक्रम काका नंदिनीला खूप वाईट बोललेले असतात आणि तुझा माझ्याशी काही संबंधच नाही या शब्दात त्यांनी नंदिनीला सांगितलेलं असतं. त्यामुळे नंदिनी खूप दुखावली गेलेली असते आणि ती तिच्या खोलीत येऊन रडत बसलेली असते. त्यावर जीवा हा तिला समजावून सांगतो की आता तुझा कॉन्फिडन्स कुठे गेला? एवढ्या कॉन्फिडन्सने म्हटलं होतंस ना की चोवीस तासात पुरावे घेऊन येईन म्हणून, आणि तू पुरावा आणलासुद्धा होतास, पण तुझ्या पुराव्यानेच तुझी साथ दिली नाही, यात तुझी चूक नाही. आता आपण पुन्हा नव्याने सुरुवात करायची असं नेहमी तूच म्हणतेस ना, मग आज नव्याने सुरुवात करायला काय हरकत आहे? त्यावर नंदिनी म्हणत असते, नव्याने सुरुवात करण्यासाठी आपली माणसं आपल्याबरोबर लागतात जीवा. त्यावर जीवा सांगत असतो, मग आहेत की तुझी माणसं तुझ्याबरोबर? त्याबरोबर नंदिनी विचारते म्हणजे? त्यावर जीवा सांगतो, मी आहे तुझ्याबरोबर. नंदिनी जीवाकडे बघत असते तर जीवा सांगतो, हो लग्न तू माझ्याबरोबर केलंयस ना आणि मग माझ्या कुटुंबाचा भाग झालीयस, मग आधी माझं कुटुंब की आधी मी? आधी मी तुझ्यासाठी महत्त्वाचं आहे. मी जर तुझ्यासोबत उभा राहायला तयार आहे तर मग कसली हरकत आहे? त्यावर नंदिनी म्हणत असते, जीवा तुम्हाला वाटतंय तितकं सगळं सोपं नाही आहे. आता दुसरा कोणता पुरावा घेऊन येऊ मी? हे सगळं जे घडलं होतं ते फक्त वसू आत्यांना आणि दीपकला या दोनच व्यक्तींना माहीत होतं आणि वसू आत्या तर स्वतःहून खरं बोलणार नाही आणि दीपक तर खरं बोलायला नकार देतोय, मग करणार काय मी? तर दुसरीकडे आपण पाहतो की इथे पार्थ आणि काव्यासुद्धा विचार करत असतात की जो काही घरात प्रकार घडलेला आहे त्यामुळे नंदिनी खूप जास्त दुखावली गेली आहे आणि तिला मॉरल सपोर्टची गरज आहे, मग आपण आता नंदिनीला सपोर्ट करायचा. काव्या म्हणत असते, माझी ताई कधीच खोटं बोलणार नाही, मला पूर्ण खात्री आहे, काहीतरी गडबड असणार, त्याच्याशिवाय ताई एवढा मोठा वसू आत्यांवरती आरोप धरणार नाही. त्याबरोबर पार्थ म्हणत असतो की मी सुद्धा त्यांना जितकं ओळखतो ते त्याच्यावरून मला सुद्धा याची खात्री आहे. मग आता ते दोघं ठरवतात की आपण नंदिनीबरोबर आणि जीवाबरोबर या विषयावर बोलायचं. पार्थ आणि काव्या नंदिनी आणि जीवाच्या रूममध्ये येतात. आता नंदिनी रडत असते, जीवा तिला समजावत असतो. मग आता त्या ठिकाणी पार्थ आणि काव्यासुद्धा येतात आणि ते सुद्धा नंदिनीला सांगतात की आमचासुद्धा दोघांचा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, आम्हाला खात्री आहे की तू जर वसू आत्यावरती आरोप केलेत तर नक्की त्यामध्ये काहीतरी तथ्य असेल, तू उगाचच्या उगाच एवढे मोठे आरोप करणार नाहीस आणि जरी याच्यात तथ्य नसलं तरी आपल्याला पडताळणी करून बघायला काय हरकत आहे, तसंही असं ना तसं आता आगीत तर उडी तू मारलेली आहेस. त्याबरोबर नंदिनी म्हणते म्हणजे? त्यावर काव्या म्हणत असते म्हणजे आता तू सगळ्यांच्या समोर वसू आत्या खोटं बोलतायत हे सांगितलेलं तर आहेसच, त्यामुळे आता खरं सिद्ध करण्याचा किमान प्रयत्न तर करूया. त्याबरोबर नंदिनी ही काव्याला म्हणत असते, काव्या अगं पण हे कसं शक्य आहे, आता कोण माझी मदत करेल? त्यावर जीवा म्हणत असतो, ते बघूया ना आपण, काहीतरी दुवा नक्की या सगळ्यामध्ये आपल्याला सापडेल की ज्याच्यापासून आपण पुढे पुराव्यांपर्यंत पोहोचू शकू. त्याबरोबर मात्र आता कोणतरी अशी व्यक्ती असेल की जिला आणखीन हे सगळं काही माहिती असेल, जी आपली मदत करू शकेल. कोणीतरी लग्नात असं सामील झालं असेल की ज्याने वसुआत्यावरती लक्ष ठेवलं असेल किंवा त्याला वसुआत्याच्या हालचालीबद्दल काहीतरी संशयास्पद आढळलं असेल, असं कोणीतरी असेल ना, असं आता पार्थ म्हणायला लागतो. त्याबरोबर लगेचच नंदिनी म्हणत असते की मग आपण एक काम करू, आपण ना विचारून बघूया, कोणीतरी कदाचित आपल्याला सापडेल. त्याबरोबर लगेचच आता काव्या म्हणत असते की माझ्याकडे ह्या सगळ्या नातेवाईकांची यादी आहे, कारण तुम्हाला लग्नाच्या वेळेस कोणाकोणाला इन्व्हिटेशन्स द्यायचे आहेत हे जेव्हा मी विचारलं होतं आणि जीवाने तुम्हाला विचारलं होतं त्यावेळेस तुम्ही आम्हाला नावं सांगितली होती, त्याची आम्ही यादी बनवली होती. ती यादी घरी असेल, मी घरी ती यादी बघते, त्यांच्याशी थोडंफार बोलून या, कदाचित त्याच्यातून काही समजेल. नंदिनी म्हणत असते की खरंच तुम्हाला सगळ्यांना वाटतं की यातून काहीतरी निष्पन्न होईल म्हणून? त्यावर पार्थ, जीवा आणि काव्या तिघंही सोबत सांगतात हो. मग आता नंदिनीसुद्धा ठरवते की आपणही प्रयत्न हारायचे नाही, जर हे तिघं आपल्याला सपोर्ट करतायत ना तर आपणही या तिघांच्या बरोबर तितक्याच खंबीरपणे उभं राहायचं आणि पुरावे शोधण्याचा प्रयत्न करायचा. वसुआत्यांनी जर गुन्हा केलाय, वसुआत्यांनी जर आमच्या चौघांचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय तर वसुआत्यांना सुखासुखी सोडायचं नाही. तर आता मालिनी काकू तिकडे येतात आणि मालिनी काकूंना बघून हे चौघंही गप्प बसतात. त्याबरोबर मालिनी काकू नंदिनीकडे येतात. नंदिनी मालिनी काकूंसमोर उभं राहून त्यांची माफी मागायला लागते. तर आपण दुसरीकडे पाहतो वसुआत्या आणि रम्याला काही औरच कॉन्फिडन्स आलेला असतो. त्यांना वाटत असतं की चला आता विक्रम आपल्या बरोबर आहे ना, म्हणजे आपलं कोणी काहीच वाकडं करू शकत नाही. आता सगळ्यांना आपल्यावरती विश्वास ठेवावाच लागेल, फक्त विक्रमला असाच आपल्याला आपल्या ताब्यात ठेवावा लागेल. त्याला प्रत्येक वेळेस हे पटवून देत राहावं लागेल की मी कशी बरोबर आहे, मी कशी अबला आहे, मी कशी बिचारी आहे. त्याबरोबर रम्या म्हणत असते की आई हे तर तुला अगदी बरोबर जमेलच. तर दुसरीकडे मालिनी काकू ह्या नंदिनीला म्हणतात, नंदिनी माफी नको मागूस माझी, मला खात्री आहे तुझ्यावरती की तू जर बोलतेस तर तू सगळं खोटं बोलत नसशील. हां, कदाचित तुझा गैरसमज झालेला असू शकतो, पण इतका मोठा जर गैरसमज असेल तर ही चुकीची गोष्ट आहे. पण मला हेही माहिती आहे की जर तुझा गैरसमज असता तर तू याची पूर्ण शहानिशा केल्याच्या नंतरच आमच्यासमोर हा मुद्दा मांडला असतास. नंदिनी म्हणत असते की मी शहानिशा करून झाली आहे. त्यावर आता मालिनी काकू म्हणत असतात की सगळं मला मान्य आहे, पण पुरावे आहेत का आपल्या हातात? त्यावर नंदिनी या सगळ्यासाठी नकार देते. मग मालिनी काकू म्हणतात मग जर पुरावे शोधायचे असतील तर समोरची जी व्यक्ती आहे तिला गाफील ठेवावं लागेल. त्यावर लगेचच सगळे मालिनी काकूंकडे बघायला लागतात. तर मालिनी काकू म्हणतात मी सुद्धा तुमच्याबरोबर आहे, मलाही माहिती आहे की वसुताई कुठल्याही थराला जाऊ शकतात, कारण वसुताईंना मी तुमच्या आधीपासून ओळखते. जेव्हा मी या घरात लग्न करून आले ना अगदी तेव्हापासून त्यांची हीच सवय आहे. त्यांना जे हवं आहे ते त्यांनाच हवं असतं आणि त्यांना जे करायचं असतं त्या तेच करतात, त्यांना जे मिळवायचं असतं त्या ते मिळवतातच. मग त्यासाठी त्यांना कोणताही थर गाठावा लागला ना तरीही चालेल. एकदा विक्रमचं एक प्रेझेंटेशन होतं, एक महत्त्वाचं डील त्यांना क्रॅक करायचं होतं, पण समोर अपोनंट जे होते त्यांचंसुद्धा प्रेझेंटेशन चांगलं होतं. वसुताईंनी त्यांचं प्रेझेंटेशन काय आहे हे काढण्यासाठी त्यांच्यातला एक माणूस फोडला आणि त्या दिवसापासून मी हे पक्कं हेरलं की वसुताईंना जे मिळवायचं आहे ते मिळवण्यासाठी त्या कोणत्याही थराला जाऊ शकतात. आणि का पार्थवरती तर रम्याचं प्रेम होतं, त्यात तुमच्या दोघींच्या बाबांनी त्यांच्या नवऱ्याला मारलंय असाही त्यांचा एक वेगळा गैरसमज आहे. मग तरीही तुम्हाला त्या आपल्या घरची सून होताना कसं काय बघू शकतात, म्हणून त्या कोणत्याही थराला जाऊ शकतात. त्यांच्याकडे मोटिव्ह होतं नंदिनी तुला किडनॅप करण्यामागे, म्हणून मी तुमच्यासोबत आहे. पण मग आता हे सत्य बाहेर काढायचं असेल तर आपल्याला त्यांना गाफील ठेवावं लागेल. त्यामुळे आता मीही तुझ्याबरोबर वाईट वागेन, जेणेकरून वसुताईंचा कॉन्फिडन्स आणखीन जास्त वाढत जाईल आणि मग वसुताई काहीतरी चूक करतील. त्याबरोबर नंदिनी म्हणते, आई खरंच तुम्ही मदत कराल आम्हाला? त्याबरोबर मालिनी काकू म्हणतात, प्रयत्न तर करून बघायलाच हवं ना, शेवटी माझ्या दोन दोन मुलांचे आयुष्य त्यांच्यामुळे उद्ध्वस्त झाले, त्यांना तर मी सुखाने नाही जगू देऊ शकत. त्यानंतर आपण पाहतो की आता इकडे सगळेजण नंदिनीबरोबर वाईट वागायचं नाटक करायला लागतात. तर हे सगळं बघून आता वसुआत्याला मात्र खरोखर कॉन्फिडन्स येतो. मिथुन काकाला मात्र बिचारायला हे सगळं बघून वाईट वाटत असतं. मिथुन काका म्हणत असतो की मला नंदिनीवरती सुद्धा विश्वास आहे, नंदिनी खोटं बोलणार नाही, पण वसुताई सुद्धा हे असं काही करणार नाही. मग काहीतरी गैरसमज जर झाला असेल तर आपण तो दूर करायला तरी हवा. मग आपण काय करू शकतो? पिहू पिहूने पहिल्यांदा सांगितलं होतं की वसू मावशी असं असं बोलली होती. मग तो ठरवतो की आपण पिहूबरोबर बोलून बघू, कदाचित पिहू काहीतरी खरं सांगेल. मग आता मिथुन हा पिहूकडे येतो आणि पिहूला म्हणत असतो, हे बघ पिहू बेटा, जे खरं असेल ना ते तू तुझ्या बाबाला सांगून टाक. तसंही आपल्यामध्ये आजपर्यंत खूप टॉप सिक्रेट असलेले आहेत. मी आजपर्यंत कधी आपल्यातलं सिक्रेट आईला तरी सांगितलंय का? नाही ना. मग आज तू मला खरं सांगू शकतेस. त्यावर पिहू त्याला सांगते की नाही बाबा, तसं काही नाही आहे, आणि ती तिकडनं निघून जाते. त्याबरोबर आता इथे मिथुन काकाला मात्र प्रश्न पडतो की काय करता येईल, काय करता येईल. इतक्यात त्याचा फोन वाजतो. मिथुन काकाच्या मोबाईलवरती व्हॉट्सअपला एक रील आलेली असते, जी अशीच रँडम त्याच्या एका ग्रुपवरती आलेली असते. मिथुन काका ते रील बघतो आणि तसंच डाउनलोड करून ठेवून देतो. काही वेळानंतर पुन्हा त्याच्या त्या ग्रुपवरती मेसेज येतो, तू व्हिडिओ पाहिलास का? आता मिथुन काका तो व्हिडिओ बघण्यासाठी त्याच्या मोबाईलची गॅलरी ऑन करतो, तर त्याच्या गॅलरीमध्ये एक फक्त ब्लॅक व्हिडिओ असते. आता तो विचार करतो, अरे हा ब्लॅक बॅकग्राऊंड काय आहे? मिथुन काका ती व्हिडिओ क्लिक करतो आणि त्याच्यामध्ये आता ज्यावेळेस मालिनी काकू आणि विक्रम काकाचा वाढदिवस होता तेव्हा पिहू म्हणाली होती की मी टॉपवरून सगळं शूट करणार आहे, बाबा तुमचा मोबाईल द्या. आणि त्यावेळेस ती टॉपला मोबाईल ऑन करून घेऊन गेली होती शूट करण्यासाठी आणि बरोबर त्याच वेळेस वसुआत्याने तिला वरती गाठलं आणि तिला धमकी दिली होती की तू जर खरं बोललीस तर मी तुला, तुझ्या आईला, तुझ्या बाबाला आणि त्या तुझ्या बहिणीला श्रेयाला चौघांनाही घराच्या बाहेर काढून टाकेन. मग तुम्ही कुठे राहणार आहात? रस्त्यावरती याल तुम्ही.
पिहूला तिने जी धमकी दिली होती ते सगळं त्याच्यामध्ये रेकॉर्ड झालं होतं आणि त्यावेळेस पिहू म्हणाली होती की नाही, मी कोणाला काहीच नाही सांगणार. आता तो व्हिडिओ ज्यावेळेस मिथुन काका बघतो, मिथुन काकाच्या पायाखालची जमीन सरकते. पहिलं तर त्याला विश्वासच होत नसतो की हे सगळं काही वसुआत्याने केलंय, पण मग मिथुन काका ठरवतो की आपण पहिलं जीवाबरोबर बोलायला हवं. मिथुन काका लगेचच जीवाच्या रूममध्ये येतो आणि जीवाला सांगत असतो की जीवा, हे सगळं काही जे नंदिनी सांगते ते खरं आहे. त्याबरोबर जीवा म्हणत असतो, काका मला ते माहिती आहे, माझा नंदिनीवर पूर्ण विश्वास आहे, पण पुरावे नाही आहेत आपल्याकडे कोणतेही, त्यामुळे आपण काहीच नाही करू शकत आहोत, हात दगडाखाली आहेत आपले. त्याबरोबर मिथुन काका म्हणत असतो की नाही आहेत हात दगडाखाली. त्यावर जीवा विचारतो म्हणजे? त्यावर पा आता मिथुन काका म्हणत असतो की हे बघ, आणि मिथुन काका जीवाला तो व्हिडिओ दाखवतो. त्यामध्ये स्पष्ट आवाज येत असतो, तू काय सांगणार होतीस त्या दिवशी तुला फिट्स येण्याआधी मालिनीला, सांग मला. हे बघ, मला माहिती आहे की तुला अशी कोणती तरी गोष्ट माहिती आहे ना की त्यामुळे मी अडचणीत येऊ शकते, पिहू मला सांग. त्यावेळेस पिहू सांगत होती वसुआत्याला की व-, वसुमावशी प्लीज नको ना मला त्रास देऊस, वसुमावशी नको. पण वसुआत्याने तिचं ऐकलं नव्हतं, उलट तिने तिला आणखीन जास्त घाबरवलं. त्यावर पिहू म्हणाली होती की मी चित्र काढत होते त्यावेळेस माझं स्केच पेन संपलं ब्लॅकवालं, मी ते मागण्यासाठी रम्याताईकडे आले होते, त्यावेळेस तुम्ही दोघीजणी रूममध्ये बोलत होतात, तुम्हाला डिस्टर्ब करायचं नव्हतं म्हणून मी दोन मिनटं बाहेरच थांबायचं ठरवलं, तर तुम्ही दोघीजणी बोलत होतात की नंदिनीला मीच किडनॅप करायला सांगितलं होतं दीपकला लग्नातून, हे मी ऐकलं होतं. त्याबरोबर पुढे ती सांगत असते की मी हे, त्याबरोबर लगेचच वसुआत्या म्हणते आणि हे तू मालिनीला सांगणार होतीस? पिहू एक गोष्ट लक्षात ठेवा, यातलं काही जरी तू मालिनीलाच काय दुसरं कोणालाही सांगितलंस ना तरी मी तुला, तुझ्या बाबांना, तुझ्या बहिणीला आणि तुझ्या आईला ह्या घराच्या कायमचं बाहेर काढून टाकेन. विसरू नकोस, तुला माहीत नसेल म्हणून सांगून ठेवते, हे घर माझ्या नावावर आहे आणि म्हणून मी या घराची मालकी नसल्यामुळे तुम्हाला घराबाहेर काढणं मला अवघड नाही जाणार. मग विचार कर आता काय करायचं. सगळं घरात चांगलं सुरळीत सुरू असताना घरातल्यांना खरं सांगून स्वतःच्या आयुष्याची खराबी करून घ्यायची की जे जसं सुरळीत सुरू आहे ते तसंच सुरळीत सुरू राहू द्यायचं, तुझ्यावर आहे. आणि मग ती तिकडनं निघून गेली होती. आता हे सगळं ऐकल्यावर मात्र जीवाच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकलेली असते. जीवा म्हणत असतो की ताबडतोब आपण जाऊन घरातल्या सगळ्यांना सांगून टाकूया. त्याबरोबर लगेचच मिथुन काका त्याला म्हणतो, अरे थांब तू, तुझं कुठेच लगेच चाललंय सांगून टाकूया म्हणून, मला सुद्धा खूप राग आला होता, पण मी स्वतःवरती ताबा ठेवलाय ना, आपण असं लगेच सांगून टाकूया सांगून टाकूया नको करायला. नंदिनी कुठे? नंदिनीला बोलव, नंदिनीला दाखव हे सगळं, मग ती ठरवेल काय करायचं ते. पार्थ, काव्या, मालिनीताई त्या सगळ्यांना बोलव, ते सगळे मिळून ठरवतील, तू उगाचच्या उगाच पहिला आतथईपणा करू नकोस. त्याबरोबर लगेचच आता जीवा म्हणत असतो, काका अरे पण मिथुन काका म्हणतो, जीवा ऐक ना रे बाबा तू माझं, नेहमी तू काहीतरी आतथईपणा करायला जातो आणि एक नाही दुसरा अंगलट येतो तुझ्या. त्याबरोबर जीवा म्हणतो, काका मी काय केलं रे? त्याबरोबर काका सांगत असतो, आठवत नाही का छाती बाजून घेतलेली, हां की विसरला? त्याबरोबर जीवा म्हणतो बरं ठीक आहे, तू बोलतोयस तसं करूया, मी बोलवतो सगळ्यांना. आणि मग लगेचच जीवा नंदिनीला कॉल करतो आणि म्हणतो नंदिनी कुठे आहेस? नंदिनी सांगते किचनमध्ये. जीवा सांगतो ताबडतोब माझ्या बेडरूममध्ये ये. नंदिनी बेडरूममध्ये येते. त्याबरोबर जीवा लगेचच पार्थला कॉल करतो, पार्थ दादा कुठे आहेस? पार्थ सांगतो मी ऑफिसला जायची तयारी करतोय, आवरतोय. तो त्यालाही सांगतो बेडरूममध्ये. मालिनी काकूंना कॉल करतो, आई कुठे आहेस? त्या सांगतात मी गार्डनमध्ये आहे. त्याबरोबर तो सांगतो पटकन आतमध्ये आहे माझ्या खोलीत. मग आता सगळेजण त्याच्या खोलीमध्ये येतात आणि सगळेजण तिथे येऊन विचारत असतात की काय झालंय जीवा, कशाला बोलवलंय सगळ्यांना? त्यावर जीवा सांगत असतो आपल्याकडे पुरावा नाही, पुरावा नाही आपल्याला असं वाटत होतं ना, पण आता आपल्याकडे पुरावा आहे. आणि तो रेकॉर्डिंग ते सगळ्यांना ऐकतो ऐकवतो. त्याबरोबर आता ते रेकॉर्डिंग ऐकल्याच्या नंतर मालिनी काकू म्हणत असतात पिहूला शाबासकी दिलीच पाहिजे, तिच्या न कळतही तिने आपली केवढी मोठी मदत करून ठेवली आहे ना हे तिला माहीत नाही. आता आपण हे सगळं रेकॉर्डिंग तुमच्या बाबांना ऐकवूया. विक्रमने एकदा काही सगळं ऐकलं ना की मग विक्रमच ठरवतील वसुताईंना काय शिक्षा द्यायची ती. चला. आणि मग आता मालिनी काकू सगळ्यांना घेऊन हॉलमध्ये येतात आणि जोरजोराने विक्रम काकांच्या नावाने हाका मारतात, विक्रम विक्रम अहो लवकर खाली या. त्याबरोबर विक्रम काका खाली येतात आणि मालिनी कशाला उगाच आरडाओरडा करते सकाळ सकाळ असं विचारतात. मालिनी काकू म्हणत असतात आरडाओरडा मी नाही करत आहे, आता जो होईल ना याच्यानंतर तो असेल आरडाओरडा. आणि मग आता मालिनी काकू विक्रम काकांच्या हातामध्ये ते ब्लॅकिश बॅकग्राऊंड असलेला व्हिडिओ चालू करून देतात. विक्रम काका म्हणतात हे काय आहे, याच्यामध्ये काय आहे? त्यावर मालिनी काकू म्हणतात चालू करा ना म्हणजे तुम्हाला समजून जाईल. आता विक्रम काका स्वतःच्या कानाने स्वतःच्या बहिणीची सगळी वाईट कर्तृत्व ऐकतात आणि विक्रम काकांना खूप मोठा धक्का बसतो. वसुआत्याला तर कळतच नसतं की काय बोलावं आता. तर नंदिनी म्हणत असते तुम्ही त्या दिवशी पिहूला तर दमदाटी केलीत, पिहूला तर घाबरवलं, पण तिच्या हातामध्ये व्हिडिओ बनवण्यासाठी जो मोबाईल तिने चालू करून घेतला होता ना तो मात्र तसाच चालू राहिला. आणि मूल घाबरू शकतो पण काही झालं तरी मशीन नाही ना घाबरू शकत तुमच्या भीतीला. त्यामुळे काहीच कळलं नाही तुम्हाला. पिहूने आम्हाला सगळं काही जरी सांगितलं नसलं तरीसुद्धा आम्हाला खरं कळलं, कारण मोबाईलमुळे. तुम्हाला कळलंच नाही की मोबाईल पिहूच्या हातामध्ये चालू आहे. तुम्ही आम्हाला घाबरवत गेला तो, तुम्ही मला फसवलं, त्या दीपकला घाबरवलं, पिहूला घाबरवलं, पण ह्या मोबाईलला नाही घाबरवू शकलात. त्याबरोबर वसुआत्या म्हणत असते विक्रम अरे खोटं आहे हे सगळं, तू उगाच यांच्यावरती विश्वास ठेवू नको, तुझी बहीण कधी खोटं बोलू शकते का तुझ्याशी, तुला असं वाटतंय का विक्रम? त्याबरोबर विक्रम म्हणत असतो ताई या रेकॉर्डिंगचं काय मग, ही रेकॉर्डिंग खोटी आहे? त्याबरोबर लगेचच वसुआत्या म्हणत असते अरे विक्रम ते, त्यावर रम्या म्हणत असते मामा अरे आता ए आय आहे, ए आयच्या सी जमान्यामध्ये आपण काहीही एडिट करून घेऊ शकतो रे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. त्याबरोबर लगेचच आता काव्या म्हणत असते हो का रम्या, बरोबर फक्त तुझ्याच आईच्या आवाजातलं बरं का आम्ही एडिट करून घेतलं, बाकी काही कामधंदे नाही आहेत का आम्हाला? हे असले फालतू चिचोर चाळे ना तू आणि तुझी आई करत बसता, बाकी आम्ही नाही करत बसत, आम्हाला खूप काम आहेत आमची आमची, समजलं ना?
त्याबरोबर लगेचच आता पार्थसुद्धा म्हणत असतो, का वागली सत्या असं? काय मिळालं तुला हे सगळं करून? कशासाठी? काय गरज होती? अगं तू जे काही केलंयस त्यामुळे तुला कळतंय का? फक्त नंदिनी आणि काव्या ह्या दोघीच नाही भोगत आहेत, तर तुझी सख्खी भाचरुंड मी आणि जीवा आम्ही दोघं सुद्धा भोगतोय. अगं स्वतःच्या पोटच्या मुलांसारखं प्रेम केलंस ना आमच्यावर तू, आणि मग का आमच्या आयुष्याची अशी माती करून ठेवली आहेस? तुला माहिती आहे आता हे जे तू करून ठेवलंयस ना ते आम्हाला आयुष्यभर निभवत बसायचं आहे. त्याबरोबर वसुआत्या म्हणत असते, अरे मी खोटं नाही बोलत आहे रे, ऐकून घ्या माझं. त्याबरोबर आता लगेचच मिथुन काका म्हणत असतात, नका काही बोलूच नका तुम्ही वसुताई. अहो आजपर्यंत मी सुद्धा तुम्हाला माझी बहीण मानत होतो, पण तुम्ही माझ्या स्वतःच्या मुलीला दमदाटी केलीत, तुम्ही माझ्या पिहूला घाबरवलं कशासाठी? तर तुमचा खोटारडेपणा लपवण्यासाठी. तर आता लगेचच मालिनी काकूसुद्धा म्हणत असतात, वसुताई आजपर्यंत तुम्हाला नवरा नाही, तुमच्या मुलीला बाप नाही, म्हणून मी तुम्हाला खूप समजून घेतलं. तुमची प्रत्येक इच्छा मी यांना पूर्ण करायला सांगितली, तुम्ही मागितलेली प्रत्येक गोष्ट मी तुमच्यापर्यंत लगेच आणून दिली, पण तुम्ही त्याचा इतका गैरफायदा घेतलात की तुम्ही माझ्याच मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. का वागलात असं इतकं वाईट? सांगा ना, काय बिघडवलं का होतं माझ्या मुलांनी हो तुमचं? सुखासुखी लग्न करत होता ना हो माझा मुलगा, का का त्या दिवशी तुम्ही आमची बदनामी होऊ दिलीत, नंदिनी काव्या यांच्या आईवडिलांची बदनामी होऊन दिलीत? तुम्हाला कळतंय त्या दिवशी नंदिनी लग्नातून किडनॅप झाल्यानंतर आम्हा सगळ्यांची अवस्था काय झाली होती ते? नाही तुम्हाला काय फरक पडतो ना? अहो बघा ना, हा माझा मुलगा जीवा, याने नंदिनी बरोबर लग्न केलं का? कारण लोक त्याच्या आईवडिलांना दोष देऊ नये म्हणून. पण या सगळ्याने तुम्हाला काय फरक पडतो ना? बघा ना ही बिचारी काव्या, अहो ही हिच्या बहिणीच्या लग्नाला गेली होती गावाला, हिच्या तर मनाध्यानात सुद्धा नव्हतं आणि तिथे हिला हिचं लग्न करून यावं लागलंय. बघा ना, इच्छा नसताना तिला ते मंगळसूत्र घालून मिरवावं लागतंय तुमच्यामुळे. तुम्ही दोषी आहात या सगळ्या मुलांच्या उद्ध्वस्तीला. काहीच वाटत नाहीये का हो तुम्हाला हे सगळं केल्याच्या नंतर? त्याबरोबर मात्र आता वसुआत्या ही काही बोलतच नसते, कारण तिच्याकडे बोलण्यासारखं काही शिल्लक राहिलेलंच नसतं. आता जर वसुआत्या काही बोलली तर आणखीन सगळे घरातले तिला सुनावतील, त्यामुळे ती गप्पच राहिलेली असते. त्याबरोबर हा व्हिडिओ तर आता इथेच संपतो, पण पुढे पाहणं हे इंटरेस्टिंग असेल की आता वसुआत्याला शिक्षा सगळे मिळून कशी घडवणार आणि वसुआत्या आता काय करणार. पुढे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. धन्यवाद.